युट्यूबचा ब्लॉग सांग ना.
चला भटकायला आपल्या गोडुल्या मनीमाऊ सोबत. चला चला चला. तुझं नाव काय आहे? आणि अद्दाला का पाहिजे? अम पाहिजे. आपल्या या मनीमाऊची आता पोपटपंची हळूहळू सुरू होणार आहे असं वाटतंय बरं का. आपल्या मनीमाऊ सोबत आज आम्ही निघालोय पुण्यातल्या कोंढवा भागात असलेल्या इस्कॉन मंदिरामध्ये. आम्हाला खूप महिन्यांपासून तिला इथे घेऊन यायचं होतं. मंदिरामध्ये प्रवेश केल्यानंतर आम्हाला सगळ्यात पहिल्यांदा ही हम्मा दिसली आणि मग तिला चारा देऊन अन्नदान करायचं आम्ही ठरवलं. आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये अशा ज्या काही प्रथा परंपरा आहेत त्याची ओळख आपल्या लहान मुलांना अगदी लहान वयातच करून दिली पाहिजे असं इथे आल्यानंतर अगदी प्रकर्षाने जाणवतंय. मंदिरात आतमध्ये प्रवेश केल्यानंतर अक्षरशः आमचे डोळे भारावून गेले. अहो किती सुंदर आणि प्रसन्न अशा मूर्ती आहेत तिथे. आपली मनीमाऊ सुद्धा अगदी आवडीने बघत होती सगळीकडे. तिथून पुढे आल्यानंतर इथे देवदेवतांचे विविध प्रसंग करून ठेवलेत, ते सुद्धा आपल्या मनीमाऊनी अगदी छान एन्जॉय केले. त्यातली हम्मा, त्यातला हत्ती, कृष्ण बाळा अगदी आवडीने बघत होती ती. ह्याच मंदिरामध्ये श्री बालाजी मंदिराची निर्मिती केली आहे. खरंच मी तुम्हाला अगदी सांगतो, आवर्जून इथे भेट द्या. एकदम मस्त मंदिर आहे हे, कमाल.